नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक वन पॉईंट फाईव्ह घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, ही दोन हजार सतराची वन पॉईंट फाईव्ह सर्वात आधी गाडी दाखवतो तुम्हाला. गाडी पाहून घ्या. आतून वगैरे गाडी एकदम छान आहे, मस्तपैकी एक डीजे सिस्टीम आहे गाडीला, साऊंड वगैरे पण एकदम भारी आहे. गाडी पहा मित्रांनो, गाडीची टायर कंडिशन पहा. अन दोन टायर बटन आहेत गाडीला आणि एक दोन टायर साधारण एक चाळीस पन्नास टक्के टायर आहेत गाडीला. आतून हौद्यातून वगैरे पहा, एकदम छान आहे. प्लेट मारलेली आहे हौद्यामध्ये, चक्कर प्लेट आहे. गाडी पहा मित्रांनो, गाडी एकदम मस्त आहे. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार सतराची वन पॉईंट फाईव्ह गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये, पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत. तर मित्रांनो, याची ऑफर सांगतोय आपण सात लाख रुपये ऑफर सांगतोय. मित्रांनो, ही साडेसहा लाखाच्या जवळपास होईल ही गाडी तुम्हाला. लोन सुविधा अवेलेबल आहे. एक साधारण साडेपाच सहा लाख रुपये गाडीवरती लोन होईल. लोन ऑल महाराष्ट्रामध्ये आपलं लोन करून देतो. नक्की आहे मित्रांनो, किमतीमध्ये पण तुम्हाला मान सन्मान नक्की होईल. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास, पुणे नगर हायवे. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या मित्रांनो, तुम्हाला जर अजून दुसऱ्या कोणत्या लागत असेल तर भेटून जाईल pickup. पिकअपचा स्टॉक छोटा हत्ती, Tata ace वगैरे भरपूर आहे, चार सात वगैरे पण आहे आपल्याकडं. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी मी रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो, प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यावरती पर्यंत पोहोचण्यासाठी. तर भेटू आपण, thank you, पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.